अहो मंडळी, आपण आज कुठं आलेले आहे?
एअरपोर्ट पासून चार किलोमीटर आणि लोहगाव पासून खूप जवळ.
अहो, हे असे प्लॉट कागदपत्र काय भेटणार, किती रेट असणार आहे, याची सर्व तुम्हाला माहिती.
म्हणूनच मी बोलतो की शाहिद भाऊ, व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे मंडळी तुम्ही.
मंडळी, आज तुमच्यासाठी आम्ही जे घेऊन आलेलो आहे फक्त पुणे एअरपोर्ट पासून फक्त चार किलोमीटर अंतरावर ही तुमच्यासाठी ओपन बंगलो प्लॉटिंग. तर हिची सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे लवकरच. स्वतः ओनर सोबत आपण त्यांची सर्व माहिती घेऊ जागेची, की एअरपोर्ट पासून पुण्यापासून किती लांब आहे का जवळ आहे, त्याची किंमत काय आहे, लोकेशन कुठलं आहे, कसं भेटणार आहे, याची सर्व माहिती आपण साहेबांकडून घेऊ आणि व्हिडिओ सुरू करू. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओला संपूर्ण बघा, कारण की ही जी प्रॉपर्टी आलेली आहे पुणे विमानतळापासून फक्त चार किलोमीटर अंतरावर ओपन बंगलो प्लॉटिंग हे, ह्यामध्ये फक्त थोडेच प्लॉट शिल्लक आहेत, तर ही सोडू नका संधी, आपण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती आणि हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे. तर ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की आज जी माहिती तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे या चॅनलवरती, तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच एक आश्चर्यकारक आणि एक ते म्हणतात ना की एखाद्याला हे भेटतं की अचानक लाभ होतो, अचानक लाभ झाला म्हणजे चांगली प्रॉपर्टी भेटते, कमी बजेटमध्ये भेटते, जसं आपल्याला पाहिजे.
हो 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 हो
पुणे विमानतळापासून फक्त तीन चार किलोमीटर अंतरावर, रेल्वे स्टेशन पासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर अशा प्रॉपर्ट्या भरपूर लोक शोधत असतात, पण त्यांना ते भेटत नाही, कारण की आता हवेली तालुक्यामध्ये रिसेलचेच प्लॉट शिल्लक आहेत, न्यू प्लॉट्स अवेलेबल नाही, त्यामुळे त्यांचा सातबारा बनत नाही. पण हे तुमच्यासाठी सामायिकमध्ये कमीत कमी पंचवीस एक गुंठ्याचा हे प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये पूर्ण पंचवीस गुंठे हे सेलसाठी तुमच्यासाठी आम्ही आज घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही आमच्या मागं आजूबाजूला बघतच असाल तर हे आम्ही डायरेक्ट लाईव्ह तुमच्यासाठी प्लॉटवर येऊन हे प्रॉपर्टीचा व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे.
प्लॉट कसे मिळाला?
तुम्ही बघू शकता कासिमभाई तुम्हाला जे भिंत दाखवते ते भिंतीपासून आणि ह्या रोड पासून जे लागून जे प्लॉट प्लॉट आहे शेवटपर्यंत हा पूर्ण पंचवीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि हा प्लॉट जो आहे पूर्ण सेलसाठी आलेला आहे.
हो, या या.
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गुंठा, दोन गुंठे किंवा अकरा अकरा गुंठे सुद्धा तुम्ही खरेदी करू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये.
हो, घेऊ.
आता तुम्ही आमचे भरपूर व्हिडिओ बघितले असतील आणि आम्ही तुम्हाला जे पुणे नगर रोड शिक्रापूर या साईटला जे आम्ही चार लाख रुपये गुंठा, पाच लाख रुपये गुंठा तुम्हाला हप्त्यावर देतो, ई एम आय वर देतो, झिरो टक्के व्याजदराने देतो, पण इथं तुम्हाला संपूर्ण पेमेंट कॅशमध्ये करावं लागणार आहे, कारण की हे हवेली तालुक्यामध्ये येणारं हे प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टमध्ये फक्त पंचवीस गुंठे आहेत आणि ह्याची किंमत जी आहे ते आपण सर्व जे काय आहे ते साहेबांसंग आपण त्यांची माहिती घेऊ आणि त्यांना विचारू की हा एक खरोखर पुणे रेल्वे स्टेशन पासून आणि पुणे विमानतळापासून किती किलोमीटर आहे का, याच्यामध्ये काय म्हणजे पेपर कसे बनणार, कुठला झोन आहे, सर्च रिपोर्ट वगैरे डॉक्युमेंट विषयी सर्व माहिती घेऊ. आपण त्यांचे स्वागत करतो. मुस्तफा भाई, तुमचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती Pune Property Views.
हॅलो. हो.
आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहोत आणि आमच्या सबस्क्रायबर लोक बी तुमचे खूप आभारी आहे, कारण की असा प्रोजेक्ट आम्ही भरपूर दिवसापासून सर्च करत होतो की पुण्याच्या जवळ एक ओपन बंगलो प्रोजेक्ट असावा ज्या जेणेकरून जे बाहेरून लोक आपले फक्त सबस्क्रायबर आहेत, भरपूर लोकांना पुण्याच्या जवळ हवं.
हो. हो.
शिक्रापूर खूप लांब होतं, चाळीस किलोमीटर पंचेचाळीस किलोमीटर, त्यामुळं त्यांचं पैसे जास्त गेले तरी चालतील पण पुण्याच्या जवळच हवं.
हो हो.
तर हे जे प्रोजेक्ट आहे हे कुठे आहे, लोकेशन काय आहे, कुठल्या एरियामध्ये आहे, तर माहिती द्याल का?
अहो, हा जो प्लॉट आहे लोहगाव पासून हा जो प्लॉट आहे लोहगाव पासून दीड किलोमीटरवर आहे.
म्हणजे लोहगाव पासून फक्त दीड किलोमीटर.
दीड किलोमीटरवर आहे आणि हा बंगलो प्लॉट आहे आणि फार्म हाऊसचा पण प्लॉट आहे.
अच्छा, इथं बंगलोही तुम्ही बनवू शकता, फार्म हाऊस पण बनवू शकता
हो, समोर समोर तुम्ही बघा, मागं तुमच्या बंगलो बनलेले आहे. दोन तीन बंगले आणि फार्म हाऊस केलेले आहे. तिथे एक छोटं मंदिर पण आहे.
आणि तळं पण आहे,
हा तळ पण आहे पाण्याचा. खूप छान व्ह्यू आहे इथं आणि हा प्लॉट पंचवीस गुंठ्याचा आहे आणि आम्ही याचा रेट अठरा लाख रुपये गुंठा केलेला आहे आणि त्यामध्ये पण निगोशिएबल आहे.
निगोशिएबल होणार आहे मित्रांनो.
हो हो.
तर अठरा लाख ही आपण मार्केट प्राइस ठेवलेली आहे या प्लॉटची आणि याच्यामध्ये तुम्ही एक गुंठा दोन गुंठे खरेदी करू शकता. याच्यामध्ये तुम्ही आम्हा आम्ही तुम्हाला जे आहे सात बारा रजिस्ट्रेशन सामायिकमध्ये करून देणार आहोत, सेपरेट सात बारा होणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचं जे होणार आहे ते सामायिकमध्ये सात बारा होणार आहे, रजिस्ट्रेशन होणार आहे. तर आणि पेमेंट जे आहे ते हप्त्यावर नसणार आहे. कमीत कमी किती दिवसाची आपण साईट देऊ शकतो?
अं, दीडशे दोन महिने परत.
दोन महिन्यापर्यंत, म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पन्नास टक्के पेमेंट जे आहे तुम्हाला रजिस्ट्रेशनला द्यावं लागणार आहे आणि जे उरलेले पन्नास टक्के आहे त्यासाठी तुम्हाला दो दीड ते दोन महिने, म्हणजे तोपर्यंत तुमचा सातबारा हा ऑनलाईन तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हो. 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 हो हो. हो.
म्हणजे तुम्ही ऑनलाईन सातबारा बघून पण बाकीचं उरलेलं पेमेंट तुम्ही करू शकता, याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही अडचण येणार नाहीये.
बरोबर.
त्यामुळं हे प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता. तर कासिमभाई आमचे तुम्हाला दाखवत आहेत, हे पूर्ण पंचवीस गुंठ्याचं हे प्रोजेक्ट आहे, एकाच मालकाचं आहे, एकाच मालकाच्या नावावर आहे आणि त्याच्या नावावरूनच तुमच्या नावावर होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ई एम I हप्त्याची सुविधा नाही आहे. तर लक्षात ठेवा की हे जे जे पेमेंट असणार आहे ते पूर्ण कॅशमध्ये असणार आहे. आणि हे पुणे विमानतळापासून फक्त चार किलोमीटर आणि पुणे रेल्वे स्टेशनपासून पंधरा किलोमीटर अंतरावर लोहगाव सारख्या परिसरामध्ये, रोडपासून मला वाटतं दोनशे तीनशे मीटर अंतरावर एकदम लेक व्ह्यू, हिल व्ह्यू हे दोन्ही व्ह्यूज या प्लॉटला लाभलेले आहेत. रस्ता सेपरेट आहे, भिंत केलेली आहे पूर्ण प्लॉटला आणि ह्याच्यामध्ये आता डेव्हलपमेंट करणं चालू सुरू करणार आहे. पण त्याच्याही आधी आम्ही तुमच्यासाठी ह्या प्लॉटची ॲडव्हर्टायझिंग आणि या प्लॉटचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो, कारण की आम्हाला माहिती आहे डेव्हलप होता होता हे प्लॉट संपून जाणार आहे.
मग डेव्हलप झाल्यानंतर तुमच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यापर्यंत एकही प्लॉट शिल्लक नसतो, सर्व प्लॉट सोल्ड आउट झालेले असतात. भरपूर लोक लांबून येतात, त्यांना प्रॉब्लेम होतो की बाबा आम्ही जेव्हा व्हिडिओ बघितला तेव्हा तर काही नव्हतं आणि आता आम्ही आलो तर प्लॉट संपले. तर ते गोष्ट होऊ नये त्यासाठी आम्ही डेव्हलपमेंट करण्याच्या आधी तुमच्यासाठी हे जे व्ह्यूज आणलेला आहे, जो प्लॉटचा, तुमच्या ओपन बंगलो प्लॉटचा, तुमचा रो हाऊसचा, तुमच्या बंगल्याचा किंवा तुमचा जो फार्म हाऊसचा प्लॅन आहे, जो तुमच्या मनामध्ये स्वप्नात आहे, तो जर तुम्ही इथं उभं करू इच्छिता तर शंभर टक्के हा एअरपोर्टपासून आणि पुण्यापासून अगदी जवळ प्रोजेक्ट आहे. तर अशी संधी तुम्हाला वारंवार येणार नाहीये, तर या संधीचा फायदा घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत, साहेबांचा पण नंबर दिलेला आहे, आमचा पण नंबर आहे. तर आमच्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा तुमचा रिक्वायरमेंट काय आहे आणि अपॉइंटमेंट घेणं गरजेचं आहे, कारण की अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय तुम्ही प्लॉट व्हिजिट करू शकत नाही. कारण की प्लॉट दाखवण्यासाठी कमीत कमी एक ऑफिसवरून तो ऑफिसवर तरी तुम्हाला यावं लागणार आहे. तसं साईटवर कोणी नसतं प्लॉट दाखवण्यासाठी, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट येऊन काय फायदा होणार नाहीये, कारण की तुम्हाला प्लॉटचं लोकेशन जरी पाठवलं तरी रस्ता हा भटकणार आहे, कारण की चार चार रस्ते एका साईडने गेलेले आहेत, त्यामुळे कुठल्या रोडला जायचं याच्यामुळे तुम्ही तिथं तुम्ही तुमची दिशाभूल होऊ शकते. त्यामुळे येण्याच्या आधी तुम्ही कॉल करून या किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला, आम्ही येतोय, आम्हाला प्लॉट बघायचा आहे, अपॉइंटमेंट घ्या आणि त्या टायमाला आमच्या ऑफिसला तुम्ही या. त्यानंतर आम्ही तुम्हाला प्लॉटची व्हिजिट करू, तुम्हाला प्लॉट पसंत पडला त्यानंतर मीटिंगला बसू. काही कमी जास्त करायचं असेल तर साहेब आहेतच, ते शंभर टक्के तुम्हाला सपोर्ट,
हो हो अगदी आपण व्यवस्थित डील करून देऊ, अगदी व्यवस्थित आपण बसून रेट वगैरे फायनल करू.
कारण की एका गरिबाचं घर व्हावं हे आमचं ड्रीम आहे, स्वप्न आहे की सगळ्यांचं घर व्हावं.
हो हो.
कारण की भरपूर लोक भाडं भरतात, काही लीजवर राहतात, काही पी जीमध्ये राहतात, पण आपलं स्वतःचं एक घर नाही बनवू शकत. पण त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी शिक्रापूरमध्ये असंच प्रोजेक्ट घेऊन येतो की बाबा जे हप्त्यामध्ये भरू शकतात, जो कामगार वर्ग आहे, लेबर वर्ग आहे, तो अठरा अठरा वीस वीस लाख तर एकत्र भरू शकत नाही. तर त्यांच्यासाठी आम्ही पुणे नगर रोड शिक्रापूर कासारी फाटा हायवेपासून एक किलोमीटर आणि हायवेपासून तीन किलोमीटरवरती तुमच्यासाठी ओपन बंगलो प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये तुम्हाला एक ते दीड लाख रुपये फक्त डाऊन पेमेंट करायचं आहे, बाकीचे उरलेले जे आहे झिरो टक्के व्याजदराने हप्ते भरायचे आहे. हे आजचे गाव उद्याचे शहर आहे, पण हे आजचे शहर आहे आणि ह्या शहरामधला हा ओपन बंगलो प्रोजेक्ट आहे. तर हे प्रोजेक्ट जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर लवकरात लवकर जसा व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे तसं आमच्या नंबरवर संपर्क करा, अपॉइंटमेंट घ्या. कारण का एक एक दिवशी आम्ही फक्त पाच ते सहा अपॉइंटमेंटच पूर्ण करू शकतो, दहा दहा पंधरा पंधरा अपॉइंटमेंट आम्ही पूर्ण करू शकणार नाहीये. तर जसं तुम्ही व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे, अपॉइंटमेंट घ्या. साईटचं डिटेल्स मोबाईलवर हवे असतील मोबाईलवर पण भेटतील तुम्हाला. स्वतः येऊन तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही स्वतः पण येऊन बघू शकता. पण माझं एक आहे की पहिलं तुम्ही मोबाईलवर बघा, व्हिडिओ बघा, माहिती घ्या. काही क्वेरीज असतील साहेबांना तुम्ही विचारू शकता.
आहे ना, आम्ही आहे ना, व्यवस्थित आपण समजू ना त्यांना आणि त्यांना आपण इथं स्वतः आपल्या कारमध्ये आणून प्लॉट दाखवू.
आम- आम्ही आहे तुम्हाला दाखवू. काय साईट व्हिजिटची बी तुम्हाला फ्री सोय आहे,
तुम्ही लोहगाव बस स्टॉपवर येऊन थांबा, आम्हाला फोन करा, आम्ही तिथून येऊन तुम्हाला आमच्या कारमध्ये इथं आणून तुम्हाला व्यवस्थित प्लॉट वगैरे दाखवू आणि माहिती देऊ.
माहिती बी देऊ, तुम्हाला खरेदी करून देऊ, सातबारा देऊ, ताबा देऊ, सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर देऊ. त्यामुळे कुठलंही काळजी करण्याचं काम नाहीये. आम्हाला संपर्क करा. आणि Pune Property Views या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आता पुण्यामधले पण प्लॉट्स खरेदी विक्रीसाठी यायला सुरू झालेले आहेत.
जय हिंद,
तर हे सोडायचं नाही. पुण्यामध्ये ज्यांना प्लॉट खरेदी करायचा आहे त्यांनी संपर्क करावा. चॅनलला सबस्क्राईब करावा, लाईक करावा, शेअर करावा. जय महाराष्ट्र, जय जय.
जय महाराष्ट्र, जय जय.